मी भडगावकर.
आम्ही भडगावकर.
नमस्कार, मी संजय पवार. आपल्याला आज या भडगाव बंदच्या संदर्भात सांगू इच्छितो की सन 2011पासून भडगाव येथील आरटीओ कार्यालयाचा लढा भडगावकर देत आहेत. संदर्भात सदर कार्यालय हे भडगाव येथे प्रस्तावित असताना व त्याची योग्य दिशेने वाटचाल सुरू असताना अचानक हे आरटीओ कार्यालय भडगाव येथील प्रस्तावित आरटीओ कार्यालय चाळीसगाव येथे गेले असं नुकतंच भडगावकरांना समजल्यामुळे भडगावकर प्रस्तावित आरटीओ कार्यालय भडगाव येथे आणण्यासाठी आपला जनलढा देत आहे. या जनलढ्याच्या माध्यमातून पहिलं आंदोलन 23 तारखेला पेठ चौक, आपला छत्रपती शिवाजी महाराज चौकात रस्ता रोको आंदोलन करून या आंदोलनाचा लढ्याची सुरुवात झालेली आहे. त्याचा दुसरा टप्पा म्हणून आज भडगाव बंद व तहसील कार्यालयावर मोर्चा अशा पद्धतीने नियोजन करण्यात येत आहे. भडगावकर हा फार सोशिक आणि सहनशील असल्यामुळे भडगावकरांवर सातत्याने अन्याय केला जात आहे. या अन्यायाच्या विरुद्ध भडगावकर आता पेटून उठलेला आहे आणि हे आरटीओ प्रस्तावित आरटीओ कार्यालय व आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय भडगाव येथे घेतल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची रेख आहे. भडगावकर मित्रांनो, मी आपल्याला परत सांगू इच्छितो की गेल्या 20 वर्षापूर्वी असाच एक लढा भडगावकरांनी दिला होता आणि तो यशस्वी लढा ठरून भडगावचं विभाजन रद्द झालं होतं, हे आपल्या सर्वांना आपल्या माहितीस्तव सांगू इच्छितो. त्याच अनुषंगाने भडगावकर पुन्हा पेटून उठलेले आणि प्रस्तावित आरटीओ कार्यालय, आदिवासी विकास कार्यालय भडगाव येथे घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, थांबणार नाही, थांबणार नाही. आम्ही भडगावकर, आम्ही भडगावकर. भडगावचं आरटीओ कार्यालय घेतल्याशिवाय
राहणार नाही.
आमचा लढा आरटीओ कार्यालयासाठी आहे, आहे, आहे. आणि
आरटीओ कार्यालय झालेच पाहिजे, अरे कोण म्हणताय देत नाही? अरे आरटीओ कार्यालय आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जय भडगावकर.